आज आम्ही या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदीजी आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी जी एस टी बद्दल जी जी एस टीचा फायदा व्यापाऱ्यांना किंवा ग्राहकांना कशा पद्धतीने होईल यासाठी आज आम्ही मीटिंग ठेवली होती आणि व्यापाऱ्यांचे म्हणणं आम्ही ऐकून घेतलेलं आहे. आणि आता आम्ही आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष राजेश पाटीलजी आम्ही मिळून ग्राहकांच्याकडे सुद्धा जाऊ, त्यांचे काय काय प्रश्न ते ऐकून घेणार आहेत. अनेक लोकांनी अनेक वेगवेगळ्या तक्रारी केल्या. पुढच्या महिन्यापासून यांच्या सगळ्या तक्रारीचं निवारण आम्ही जी एस टी ऑफिस किंवा एखाद्या ठिकाणी निवडून दोन दोन महिन्यात महिन्यामध्ये आम्ही करू आणि लोकांना फायदा झालेला आहे, मोदीजींमुळे फायदा झालेला आहे. धन्यवाद मोदीजी म्हणून हा कार्यक्रमाची आम्ही सुरुवात करू, तो पुढे जनतेपर्यंत नेणार आहे.
कर जी एस टीच्या माध्यमातून कर प्रणाली होती ती कमी केल्यामुळं सामान्य नागरिकांना न्याय मिळणार आहे. आणि तीच चर्चा आज लाडक्या आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या माध्यमातून व्यापारी वर्ग आणि सामान्य जनतेला नक्की काय त्यांना फायदा होणार आहे हे हा परिसंवाद आहे. याच्यातून चर्चा, जनजागृती, सगळ्यांना कळलं पाहिजे की निर्णय काय झाले. आमदार आपल्या त्यांची जबाबदारी त्यांनी घेतलेली आहे, परंतु ती जबाबदारी सगळ्यांनी आपण आमदार म्हणूनच त्या ठिकाणी पार पाडली पाहिजे. अशा पद्धतीनं आज या ठिकाणी परिसंवाद ठेवलेला होता. मी आपल्या लाडके आमदार मंदाताई म्हात्रे यांचं मनापासून मी त्यांना धन्यवाद देईन. आमचे सर्व अधिकाऱ्यांचे अधिकारी त्यांच्या शब्दाखातर या ठिकाणी येऊन त्यांनी देखील चांगल्या प्रकारे अनेक व्यापाऱ्यांनी इथं प्रश्न उपस्थित केले आणि ते प्रश्न जेन्युइन होते. जो व्यापाऱ्यांना, प्रत्येक व्यापाऱ्याला कदाचित त्रास होणार होता, त्याची उत्तरं त्यांच्यामार्फत त्यांना मिळाली. काउन्सिलसारख्या ठिकाणी जी एस टीची काउन्सिल व्हावी, जेणेकरून तो विषय सामान्य व्यापाऱ्यांना त्रास कसा होतोय त्याची माहिती तिथं काउन्सिलमध्ये येईल. ते देखील आमदार मंदाताई म्हात्रे यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की आता ह्या पुढे दर एक महिन्यात, दोन महिन्यात अशी काउन्सिल होईल की ज्याच्यामध्ये सगळे मेंबर्स उपस्थित राहतील आणि त्यांच्या व्यापाऱ्यांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्यांना त्या ठिकाणी चालना देण्याचं काम आपल्यातला आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या माध्यमातून त्यांना.
आणि ग्राहकांमध्ये पण आम्ही जाणार आहोत.
आणि आता ह्या पुढची रूप स्टेप ही ग्राहकांची आहे. जो ग्राहक त्या ज्या दुकानात जातो, जी वस्तू त्या ठिकाणी घेणार आहे ती वस्तू त्या ठिकाणी जर अठरा टक्केची पाच टक्क्यावर आलेली आहे, पाच टक्केचा कर प्रणाली झिरो टक्क्यावर आलेली आहे, कारण नॅचरली शंभर रुपयाची वस्तू त्याला जर पन्नास रुपयात मिळत असेल तर तो त्याचा फायदाच आहे. आणि म्हणून आम्ही आता व्यापाऱ्यांच्याकडे जे ग्राहक येतात त्या ग्राहकांना ग्राहकांना देखील विचारपूस करणार आहोत, ह्या करण प्रणालीमुळं तुमचा काय फायदा झाला. आपले लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना संपूर्ण देशामध्ये ही कर प्रणाली अडॉप्ट केलेली आहे. जी एस टी कमी करून ग्राहकांना न्याय दिलेला आहे. हा ग्राहकांपर्यंत पोहोचला पाहिजे. ग्राहकांची आम्ही विचारपूस करून धन्यवाद मोदीजी अशा पद्धतीची संकल्पना घेऊन आम्ही पुढे चालना आपल्या लाडक्या आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या माध्यमातून पुढे जाणार आहोत.